त्यांना फाशी देण्याची घोषणा करणाऱ्यांना सलाम. गटारातल्या पाण्याने इंजेक्शने भरणाऱ्यांना सलाम. तिरडीचे सामान विकणाऱ्यांना सलाम. तिरडी उचलणाऱ्या खांद्यांना सलाम. आणि सामान्य माणसाची मौत सस्ती करणाऱ्या प्रत्येकाला सलाम. सलाम. प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. बिळांना सलाम. सामान्य माणसाची स्थिती. बिळांना सलाम. बिळातल्या उंदरांना सलाम. घरातल्या झुरळांना सलाम. खाटेतल्या ढेकणांना सलाम. गचकरणी भिंतींना सलाम. पिचलेल्या बायकोला सलाम. दीड खोलीतल्या पोरवड्याला सलाम. गाडी चेंगरणाऱ्या गर्दीला सलाम. किडक्या धान्याला सलाम. भोके पडलेल्या पिवळ्या गंजी फ्रॉकाला सलाम. धंद्याच्या मालकाला सलाम. युनियनच्या लीडरला सलाम. संपाला बी सलाम आणि उपासमारीला बी सलाम. संपाला बी सलाम आणि उपासमारीला बी सलाम. सर्व रंगांच्या सर्व झेंड्यांना सलाम. शास्त्र वगैरे पुढे गेले, सायन्स इतकं, पण अजून चाळीत संडासात साखळी नसते, पाणी नसते. सर्व रंगांच्या सर्व झेंड्यांना सलाम. चाळी चाळीतून तुंबलेल्या संडासातल्या लेंड्यांना सलाम. मानगूट पकडणाऱ्या प्रत्येक हाताला सलाम. सलाम. प्यारे भाई और बहनों, सबको सलाम. या माझ्या परमपवित्र इत्यादी देशाला सलाम. या माझ्या परमपवित्र इत्यादी देशाला सलाम. या देशाच्या सुउदात्त सुमंगल सुपरंपरेला सलाम. सर्व बिलंदर घोषणांना सलाम. सर्व बिलंदर घोषणांना सलाम. जातीभेदाच्या उकिरड्यांना सलाम आणि या उकिरड्यातून सत्तेचे पीक काढणाऱ्यांना सलाम. जातीभेदाच्या उकिरड्यांना सलाम आणि या उकिरड्यातून सत्तेचे पीक काढणाऱ्यांना सलाम. उपनिषदे आणि वेदांना सलाम. साखर कारखान्यांच्या दादांना सलाम. उपनिषदे आणि वेदांना सलाम. साखर कारखान्यांच्या दादांना सलाम. त्यांच्या शेकडो लॉऱ्यांना सलाम. निवडणुकींना सलाम. निवडणूक फंडाला सलाम. अदृश्य बुक्क्यांना सलाम आणि मतांच्या आंधळ्या शिक्क्यांना सलाम. अदृश्य बुक्क्यांना सलाम आणि मतांच्या आंधळ्या शिक्क्यांना सलाम. दलितावर अत्याचार करणाऱ्यांना सलाम आणि या बातम्या वाचणाऱ्या सर्व षंडांना सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम.
सत्ता संपत्तीच्या भडव्यांचा देश म्हटले तर डोके फोडतील. सत्ता संपत्तीच्या भडव्यांचा देश म्हटले तर डोके फोडतील. हलकट लाचारांचा देश म्हटले तर रस्त्यावर झोडतील. खरीदले जाणाऱ्यांचा देश म्हटले तर वाटा रोखतील. देवाविषयी धर्माविषयी वाईट बोललो तर नाक्यावर गाठून ठोकतील. शोषण करणाऱ्यांचा देश म्हटले तर नोकरीवरून काढतील. म्हणून आधी माझ्या नपुसकत्वाला सलाम, म्हणून आधी माझ्या नपुसकत्वाला सलाम, त्यानंतर ठोकू शकणाऱ्या प्रत्येक हाताला सलाम, आणि त्यानंतर अर्थातच या माझ्या परमपवित्र इत्यादी देशाच्या सुउदात्त सुमंगल सुपरंपरेला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम. अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम. लेकिन माफ करना भाइयों, लेकिन माफ करना भाइयों, हात तर दोनच आणि त्यातला डावा लाथेच्या भयाने ठेवलेला गांडीवर, म्हणून फक्त उजव्या हाताने सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम.
नाही, त्याच्यात.
तर मी एक थोडं
नाही.
उदास बोली जी आहे, रामदासांनी दासबोध लिहिला, तुम्हाला माहिती, शहाणे करून सोडावे सकळ जन, असं मानत बाळगून. तेव्हा मीही विचार केला की आपणही काहीतरी केलं पाहिजे रामदासांच्या पावलावर पाऊल टाकून, म्हणजे ब्रह्मचर्याच्या बाबतीत नव्हे, नाहीतर तुम्हाला तसं वाटून माझ्या डोक्यासमोर वलय बिलय दिसेल. त्यांनी तेव्हा मी ठरवलं आपणही काहीतरी केलं पाहिजे त्यांच्या पावलावर पाऊल टाकून किंवा त्यांच्या ओवीवर ओवी टाकून. ओवी त्यांच्याच ओवीच्या ओवी तशीच घेतलेली आणि त्यांचा दासबोध, तर माझा हा उदासबोध आहे. मी पहिल्यांदा एक 2-3 समाज एक वाचतोय.
तुम्हाला माहिती आहे की रामदासनी दासबोधामध्ये प्रत्येक समास, चॅप्टर म्हणजे समास, त्याचा समास शब्द वापरला, तो संपला की इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवाद आहे, कारण तो रामदासांनी गुरु शिष्याला सांगतोय अशा भूमिकेतून सगळं लिहिलेलं आहे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे, काही जो काही असेल मूर्ख लक्षण समास संपूर्ण तो. तसं माझ्या करता इति श्री उदास बोधे कवी जनता संवादे, जो काय असेल तो समास वगैरे होयबा प्रशस्ती नामसमास. हा फार महत्वाचा समास आहे, मी तुम्हाला सांगतो. तरुण मुलांनी तुमच्या वर्गात जर वाचलं ना तर तुम्हाला फार वर जातो. मूर्ख होयबा मेळवावे. जगात यशस्वी व्हायचं तर काय सगळं मी तुम्हाला सांगतो. मूर्ख होयबा मेळवावे, आपुले भोवती खेळवावे. मूर्ख होयबा मिळवावे, आपुले भोवती खेळवावे आणि बुद्धिमंतासी दूर ठेवावे 10 मैल. आणि बुद्धिमंतासी दूर ठेवावे सचिवालयापासून 10 मैल. होयबांची मिळता निष्ठा, सत्ता कारणी वाढे प्रतिष्ठा, हा नेतृत्व गुण श्रेष्ठा पाहिजेल. ढुंगणासी फोडू झाला, ढुंगणासी फोडू झाला, नेता अवघडून चालला. स्वाभाविक आहे हो. ढुंगणासी फोडू झाला, नेता अवघडून चालला, अनुयायांनी धडा घेतला तैसेची चालण्या. तुम्ही बघा, मी खोटं सांगतो तर तुम्हाला माहिती आहे की नेहरूंचा जुन्या काळातला एक त्याच्या असा राजपिंड होता माणूस तो, आणि असा असा घेतलेला फोटो आहे. तसा फोटो घेतल्यावर आपले सगळे मंत्री बिंत्री तुम्ही फोटो बघा मोठमोठे, असा थोबाडाखाली गुद्दा ठेवून ढुंगणासी फोडू झाला, नेता अवघडून चालला, अनुयायांनी धडा घेतला तैसेची चालना. होयबा अनुयायी असता, सभेसी गर्दीची नको चिंता, होयबा अनुयायी असता सभेची गर्दीची नको चिंता, लॉऱ्या भरोनिया जनता ओतिती मैदानी. होयबा गल्लीत असावे, होयबा दिल्लीत असावे, होयबा किल्लीत असावे गुप्त धनाच्या. ऐसे टिपून कार्यकर्ते निवडणुकीत त्यांनाची द्यावी तिकिटे. ऐसे टिपून कार्यकर्ते निवडणुकीत त्यांनाची द्यावी तिकिटे, त्यांच्या खिशातील पाकिटे जाड करावी. त्यांचे खांद्यावरी पाय ठेवून चढणे हाची उपाय. त्यांचे खांद्यावरी पाय ठेवून चढणे हाच उपाय, तेने सत्तेची दाट साय सदा मिळे. होयबांसी गाजर दाखवावे, होयबासी गाजर दाखवावे, कधी थोडे सत्ता मध्य चाखवावे, कधी थोडे सत्ता मध्य चाखवावे, मग कोणावरही भुंकवावे कौशल्य ऐसे. आपण धावता, आपण धावता ते म्हणजे होय बा, आपण धावता ते धावती, आपण चिडता ते चावती, देणग्या घेऊनही पावती कधी न देती. नेत्याने भरवावा दरबार, होयबा गर्दी रस्त्यापर्यंत फार, लोकप्रियतेचे हे दार ऐसे उघडावे. एका नेत्याचे होयबा 16, त्यांनी प्रचंड गल्ला केला गोळा, मग साजरा केला पोळा नेत्याची सजवोनी. जो होयबावरी विसंबला, जो होयबावरी विसंबला, त्या नेत्याचा कार्यभाग साधला. जो होयबावरी विसंबला त्या नेत्याचा कार्यभाग साधला. नेता जरी का पादला, होयबा सुगंधू बने. इति श्री उदास बोधे कवी जनता संवादे होयबा प्रशस्ती नाम समास संपूर्ण. आता एक समास वाचतोय, त्याचं नाव आहे गुंडधर्म. तुम्हाला माहिती आहे आजकाल यशस्वी व्हायचं म्हणजे काय साधी नाही, एक दोन गुंड नाही हो, गुंडांची फौज करायला पाहिजे.
गुंड पाळावा पोसावा, गुंड पाळावा पोसावा, गुंड धर्म वाढवावा, गुंड तितुका मेळवावा गल्लो गल्ली. गुंड रांडांचा व्यापारी, गुंड हातभट्टी दादा भारी, गुंड सुवर्ण तस्कर, गुंड सुवर्ण तस्कर शस्त्रधारी, समत्व राखावे. या गुंडाने त्या गुंडासी मारिले, या गुंडाने त्या गुंडासी मारिले, त्या गुंडाने या गुंडासी वारिले, दोघांनी आपणासी तारिले पाहिजे हे जाणावे. कोणी गुंड इतुका मोठा राही उभा घेऊन सोटा, तेव्हा कुबेरही जमवून नोटा सेवेसी जाय. नामदार आमदार, नामदार आमदार, गुंडावरीच ठेवी मदार, तिकिटे देऊन त्यासी दार निवडणुकीचे उघडावे. गुंड धरोनिया हाती, मतांची नांगरावी माती, पेरिल्या पैक्या पोटी उगवे सत्ता, पेरिल्या पैक्या पोटी उगवे सत्ता. गुंड मतपेटी हालवी, गुंड पोलीस स्टेशन चालवी, गुंड ठोकोनिया घालवी विरोधकासी, गुंड ठोकोनिया घालवी विरोधकासी. चारित्र्य टांगण्यासाठी सत्तेचीच करावी खुंटी, चारित्र्य टांगण्यासाठी सत्तेचीच करावी खुंटी, मग सोडावी लंगोटी निर्भयपणे, मग सोडावी लंगोटी निर्भयपणे. विद्वानांची, आमच्यासारखे इंटलेक्च्युअल्स, विद्वानांची फौज लाचार करील बुद्धिवादी प्रचार, विद्वानांची फौज लाचार करील बुद्धिवादी प्रचार, कमिट्या भत्त्यांचा विचार करावा त्यासाठी. गुंड पेटवोत घरे, खुपसली जावोत हत्यारे, ही सर्व सत्तेचीच दारे उघडी मानावी, ही सर्व सत्तेचीच दारे उघडे मानावी. पेटता घरे पेटवावी विडी, पेटता घरे पेटवावी विडी, प्रत्येक माणूस मानावा शिडी, आणि शिडीवरून मारावी उडी खुर्चीवरी सत्तेच्या.
गुंडासी बाधक कर्म नाही, गुंडासी वेगळा धर्म नाही, गुंडा वेगळे वर्म नाही कोणत्याही नेत्याचे. इति श्री उदास बोधे कवी जनता संवादे गुंड धर्म नाम समास संपूर्ण. सुन्न मेंदू लक्षण नाम समास, शेवटचं वाक्य. सुन्न मेंदू लक्षण नाम समास. कोणी बँक बुडविली कळेना, कोणी बँक बुडविली कळेना, कोणी स्फोटके उडविली कळेना, कोणी आतडी सडविली कळेना. सुन्न मेंदू. कोणी तोफा घेतल्या कळेना, कोणी थैल्या ओतल्या कळेना, कोणी तोफा घेतल्या कळेना, कोणी थैल्या ओतल्या कळेना, कोणी बातम्या बेतल्या कळेना. सुन्न मेंदू. स्मगलर कुठला कळेना, त्याचा वकील कुठला कळेना, कोर्टात कैसा सुटला कळेना. सुन्न मेंदू. कायदा कैसा पिकला कळेना, न्याय कैसा विकला कळेना, अन्याय कैसा टिकला कळेना. सुन्न मेंदू. यल्लम्मा कैसी पावली कळेना, पोरगी कैसी गावली कळेना, धंद्यास कैसी लावली कळेना. सुन्न मेंदू. कोणी बलात्कार केला कळेना, कोण पोलीस खाऊन गेला कळेना, साक्ष देणारा कैसा मेला कळेना. सुन्न मेंदू. पडाव कोणी भरला कळेना, सुखरूप कैसा तरला कळेना, माल कोणी उतरला कळेना. सुन्न मेंदू. हुंडा कोणी घेतला कळेना, डाव कोणी बेतला कळेना, जीव कोणी घेतला कळेना. हुंडाबळी. सुन्न मेंदू. संप कशासाठी पुकारी कळेना, कोण दहशतीने हकारी कळेना, कोण कामगारांचं शिकारी कळेना. सुन्न मेंदू. कोण चंद्रावर गेला कळेना, कोणी अणुबांब केला कळेना, माणूस कैसा मेला कळेना. सुन्न मेंदू. कशासाठी माणूस कशासाठी जन्मला कळेना, कशासाठी जगला कळेना, कशासाठी संपला कळेना. सुन्न मेंदू. इति श्री उदास बोधे कवी जनता संवादे सुन्न मेंदू नाम समास संपूर्ण. तुला मिळून येतो थांबव थोडं.
नाना एक आता एक दोन कविता दमलो मी, धावा झाला. अरे हो, काय कुठली वाचतो? हा, नाना काका. नाना काकांच्या लग्नाचा वाढदिवस म्हणजे नाना काकांच्या लग्नाचा वाढदिवस. 84 वर्षांचे नाना काका, 84 वर्षांचे, माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठे, 84 वर्षांचे नाना काका, आज त्यांच्या लग्नाचा 60वा वाढदिवस. आज त्यांच्या लग्नाचा 60वा वाढदिवस. खुशीच्या लाटेवर वाहत होते नाना काका आणि सुखावून काकीकडे पाहत होते नाना काका. खुशीच्या लाटेवर वाहत होते नाना काका आणि सुखावून काकीकडे पाहत होते नाना काका. डोळ्यात अशी खुशी भरून, आवाज मऊ मिश्किल करून, डोळ्यात अशी खुशी भरून, आवाज मऊ मिश्किल करून नाना काका हळूच मला म्हणाले, अरे थोडं अत्तर लाव तुझ्याकडचं, अरे थोडं अत्तर लाव तुझ्याकडचं, फॉरेनचं हवं बरं काय. मी उठलो, सेंट आणलं आणि त्यांच्या कानाच्या पाळीला हलकेच लावलं. मी उठलो, सेंट आणलं आणि त्यांच्या कानाच्या पाळीला हलकेच लावलं. नाना काका दरवळत पुटपुटले, अरे थोडं, अरे आणखी थोडं लाव माझ्या गालाला, अरे आणखी थोडं लाव माझ्या गालाला, आणि थोडं तुझ्या काकीच्या हनवटीला, लग्नाचा वाढदिवस, थोडं तुझ्या काकीच्या हनवटीला. मला म्हणतात, पुतणेराव एक गोष्ट ठाऊक आहे, पुतणेराव एक गोष्ट ठाऊक आहे. कोणती काका? अरे वेड्या, लग्नाच्या वाढदिवशी व्हिस्की शिवाय खरं नाही, प्रकृतीला दुसरं काही बरं नाही. अरे वेड्या पोरा, लग्नाच्या वाढदिवशी व्हिस्की शिवाय खरं नाही, प्रकृतीला बरं नाही, तुझ्याकडची काढ थोडी, फॉरेनची हवी बरं काय.
काकांचं हे वेगळेपण नवं होतं, काकांचं हे मोकळेपण नवं होतं, मला सुद्धा निमित्त हवं होतं. काकांचं हे मोकळेपण नवं होतं, मला सुद्धा निमित्त हवं होतं. मी उठलो उत्साहाने, मी उठलो उत्साहाने, तयारी सगळी केली. काकांचं ग्लास घेतलं भरायला, माझं सुद्धा ग्लास होतं त्यांना सोबत करायला, माझं सुद्धा ग्लास होतं त्यांना सोबत करायला. चिअर्सच्या आवाजात एक घोट काकांच्या गळ्याखाली उतरला, मग दुसरा, मग तिसरा. डोळ्यांमधून फुलपाखरं उडू लागली, डोळ्यांमधून फुलपाखरं उडू लागली आणि व्हिस्कीच्या रंगामध्ये बुडू लागली. डोळ्यामधून फुलपाखरं उडू लागली आणि व्हिस्कीच्या रंगामध्ये बुडू लागली. इतक्यात काकी अचानक गरजल्या, इतक्यात काकी अचानक गरजल्या, अरे तुम्ही पुरुषांनी दारव्हा प्याव्या असं काय भगवद्गीतेत लिहून ठेवलंय? अरे तुम्ही पुरुषांनीच दारव्हा प्याव्या असं काय भगवद्गीतेत लिहून ठेवलंय? मला सुद्धा आज थोडी घ्यायची आहे, मला सुद्धा आज थोडी घ्यायची आहे. मी गप्प, नाना काका त्याहून गप्प. काकी पुन्हा गरजल्या, अरे तुझे कान शाबूत आहेत ना, अरे तुझे कान शाबूत आहेत ना. मी उठलो, गुपचूप ग्लास घेऊन आलो. करणार काय, मी उठलो, गुपचूप ग्लास घेऊन आलो. काकी पुन्हा गरजल्या, अरे ग्लासात नको, बशीतच दे मला. करणार काय, मी पुन्हा उठलो, चहाच्या कपाखालची एक बशी घेऊन आलो. बशीमध्ये विस्की ओतली, तिच्यात थोडं पाणी घातलं. बशीतून चहा प्यावा अगदी तसं सहजपणे काकी प्यायला. बशीतून चहा प्याव्या अगदी तसं सहजपणे काकी प्यायल्या. दुसरी बशी, तिसरी बशी, बघता बघता चौथी बशी. काकी पुढे म्हणाल्या तेव्हा मी उचकी लागून खुर्चीचा आधार घेतला. काकी पुढे म्हणाल्या तेव्हा मी उचकी लागून खुर्चीचा आधार घेतला. उबदार आवाजात चार बशा, उबदार आवाजात काकी मला म्हणाल्या, उबदार आवाजात काकी मला म्हणाल्या, बेटा जरा इकडे ये, तुला काही खरं खरं सांगायचंय. बेटा जरा इकडे ये, तुला काही खरं खरं सांगायचंय. मी माझ्या खुर्चीवरून उठू लागलो. काकी पुन्हा म्हणाल्या, अरे तू नको उठे मिळू, मीच सांगते तुला काय ते, मीच सांगते येऊन तुझ्या कानात काय ते.
तरंगत काकी आल्या माझ्याजवळ, तरंगत काकी आले माझ्याजवळ आणि माझ्या कानात हलकेच कुजबुजल्या, आणि माझ्या कानात हलकेच कुजबुजल्या, इतक्या हलके, इतक्या हलके की मलाच केवळ ऐकू यावं, नाना काकांना नाही. अरे ऐकतोयस ना, अरे ऐकतोयस ना, मी एक गदडे म्हणून 7 गदडे या तुझ्या काकाशी लगीन केलं. प्रश्नचिन्ह झालेल्या काकांकडे पाहत मी उचकी दाबून ओरडलो, नाना काका तुमचं ग्लास रिकाम. मी सिम्बॉलिकली म्हणालो, नाना काका तुमचं ग्लास रिकाम. नाना काकांना वाटलं हे. कानावर हात ठेवून नाना काका म्हणाले, केवढ्याने रे ओरडतोयस, दोन्ही कान अजून माझे शाबूत आहेत. आता विचारतोच आहेस तर होत थोडी, तुझं मन आज तरी मोडणार नाही. खुशीच्या लाटेवर वाहत होते नाना काका आणि सुखावून काकीकडे पाहत होते नाना काका. आता काही वात्रटिका मी आपल्याला वाचून दाखवतो. वात्रटिका हा शब्द मीच निर्माण केला. 4 4 5 5 2 2 ओळीच्या गमतीच्या कविता आहेत, छोट्या आहेत. ते लहान लहान नसल्यामुळे 2 ओळीची सुद्धा माझी वात्रटिका आहे. कळलं? तर त्यामुळे मी याला खरं म्हणजे टीका हा शब्द हा दीर्घ असतो. अलीकडे सध्या असं झालंय की शुद्ध मराठी शुद्ध लेखन हे इतिहास काल जमा होत चाललेला आहे. शाळेत बिळेत मास्तर तिथं सुद्धा सगळे अशुद्धच लिहितात. मी परवा दिवशी एक गेलो काय शाळेमध्ये, खाली सगळे ते ज्यांचे वाढदिवस त्यांची मुलांची नावं लिहितात ना, ती सगळी नावं अशुद्ध हो. अनिल समजा कांबळे, तर अनिल मधला म्हणजे अनिल म्हणजे भारत निरस्व आहे ना, अनिल निदीर्घ काढलेला. असे असे सगळ्या सगळ्या ह्याच्यात चुका होत्या. सतीश मधलं ती रस्व वगैरे काय विचारू नका. तेव्हा मी त्यांना सांगितलं व्याख्यानाच्या शेवटी की आता तुम्ही शुद्ध लेखनातली शू सुद्धा दीर्घ कराल ना. विरळा विरळा विकते तिथे पिकत नाही आणि पिकते तिथे विकत नाही. विकते तिथे पिकत नाही आणि पिकते तिथे विकत नाही. कापडाच्या गिरणीतही कपड्यांची वाण असते. कापडाच्या गिरणीतही कपड्याची वाण असते. मॅनेजरची स्टेनो बघा किती कमी कपडे घालते.
तुम्हाला माहिती, मला आठवण झाली सर, रामदास फुटाणे हे आहेत ना, ते आता वात्रटिका लिहिले, मी वात्रटिका शब्दच मी काढला आणि ते लोकांना पुष्कळ वेळा वाचलेलं नसतं, त्यांना वाटतं रामदास फुटाणे. तर रामदास फुटाणे आणि आमचे मित्र सुशील कुमार शिंदे यांची फार मैत्री आहे. शिंदे यांची सगळ्यांचीच मैत्री असते. तर तेव्हा एक दिवशी कवी संमेलन होतं, तर रामदास फुटाणे आणि सगळे वात्रटिका म्हणून माझी टिंगल करायला लागले. मी होतो स्टेजवर, तेव्हा मी उभा राहिलो कविता म्हणायला. तेव्हा मी म्हटलं की वात्रटिका म्हटलं शब्द मीच काढला, रामदास माझं बघून लिहायला लागला आणि वात्रटिका म्हणून माझी टिंगल करतोय. तेव्हा बघून म्हटलं गेली 15-20 वर्ष मी वात्रटिकेचा फॉर्म लिहिलेला नाही, पुस्तक प्रसिद्ध, पण आत्ता मला एक वात्रटिका सुचली. त्याबरोबर सगळे लोक म्हणाले म्हणा म्हणा म्हणा, नाही नाही हो नाही हो, म्हणा त्यांनी म्हणा म्हणा, आणखी जोरात लोक म्हणायला लागले म्हणा. हे टेक्निक लक्षात ठेवा. तेव्हा म्हटल्यावर मी त्या दोन ओळी म्हटल्या. सुशील कुमार त्यांचे मित्र ना, सुशील अशी बातमी आली की सुशील कुमार कंटाळले आणि ते राजकारणातून निवृत्त होणार. सुशील कुमार कंटाळले, निवृत्तीचा गाव आला, आता चणे तर सोडा फुटाण्यांना भाव आला. हो, ते मैदानावर भरलेलं कवी संमेलन, आज 2-3-4 हजार लोक तिथे, काय रिस्पॉन्स झाला असेल तुम्हाला कल्पना करा. हा, आता दुसरी रात्री मंत्रशक्ती. श्राद्ध मंत्र म्हणताना, श्राद्ध मंत्र म्हणताना भटजींची जीभ थांबली, तपकिरीची चिमूट त्याने हळूच नाकामध्ये कोंबली. नाकामध्ये तपकीर शिरताच पुन्हा वाणी सुरू झाली.